अ, पुण्यामध्ये अ, आधी सुरेश कलमाडी यांनी नेतृत्व केलं, नंतर गिरीश बापट यांनी केलं. आता असं वाटतं का केंद्रीय अ, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे आता पुण्याचे पुढचे कारभारी नेते ठरतील? त्यांचा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटतो?
म्हणजे बघा, कारभारी आणि नेता असं कुणी कारभारी आपण मला म्हणायचे मी कारभारी होतो असं होत नसतं, मी नेता होतो असं होत नसतं.
हं.
स्वतःला म्हणून घेऊन काही होत नसतं. जनतेने ठरवायचं असतं आणि पक्षाने ठरवायचं असतं. पक्षाने आता देवेंद्र फडणवीस असतील, आमचे मोदी साहेब असतील, आता मुरली मोहोळांचा विषय असेल तर तो दिल्ली लेवलचा आहे, आता ते राज्यात नाही आहेत, तर ते तिथल्या दिल्लीच्या नेत्यांनी ठरवायचं की बाबा पुण्याचं पूर्ण कारभारी त्यांना करायचं का.
हं. बरं. हं. हं.
आणि कारभारी म्हणजे काय हेच मला कन्सेप्ट कळाली नाही.
बरं.
कारभारी म्हणजे काय की एक हाती सत्ता त्यांच्या हातात द्यायची अख्खी पुण्याची, ते कारभारी. पण असं काही नाही, संपूर्ण यंत्रणा आणि संपूर्ण संघटक जे करू शकतं ते कारभारी कुणीच करू शकत नाही.
हं.
ना कलमाडींनी केलं, कलमाडींनी काहीच केलं नाही, त्याला आमदार मदत करायची, शरद शरद पवार मदत करायची.
हं.
त्यामुळे असं कारभारी कुणी ठरू शकत नाही. किंवा असं कारभारी हे वाक्य एकदम तुच्छ वाटतं की असे एकदम झोपडपट्टी कॉर्नरच्या कुठेतरी टपरी लोक बसलेत, चार लोक बसलेत, तू ह्याचा कारभारी, तू त्याचा, असं कारभारी वगैरे संघटना असते, त्या संघटना काम करते.
हं. हं.
म्हणजे मुरली मोहोळ असतील, चंद्रकांतदादा असतील, मी असतील, आम्ही एकटे काही करू शकत नाही. संघटना आहे.
बरं.
पुणे शहर हे भाजपची एक मोठी संघटना आहे, तुम्हाला शंभर टक्के माहिती असेल.
हो, हो.
आर एस एसच्या रूपाने भाजपाला खूप मोठी संघटना हातात मिळालेली आहे भारतीय पुणे शहरामध्ये पक्षवाढीसाठी.
हं. हो.
तर मग मुरली मोहोळ पण मदत कर म्हणजे होऊ शकते, चंद्रकांतदादांची मदत, माधुरीताईंची मदत होऊ शकते, घाटे धीरज घाटे त्याची मदत होऊ शकते पक्षासाठी.
हं.
आणि सगळे स्थानिक नगरसेवक जे आहेत आमचे, त्यांची सगळ्यांची मदत होऊन सत्ता स्थापित होती.
हं. ओके.
कुणीही कारभारी नाही होऊ शकत पुण्याचा, कारण हा पक्ष संघटना आहे.
हं.
त्यामुळे कारभारी वगैरे हे काही छोट्या गोष्टी आहेत.
तुम्हाला योग्य वाटतं. छोट्या गोष्टी आहेत.
हां,
पण अ, असं शेवटी एक नेता लागतो, एक चे शहराला एक चेहरा लागतो.
एक चेहरा असं आहे स्थानिक,
मग तो मुरलीधर मोहोळांमध्ये तो चेहरा आहे असं तुम्हाला वाटतं का?
ह्या बघा, एक स्थानिक जी काही निवडणुका असतात ह्या स्थानिक प्रत्येक चे फेस व्हॅल्यूवर असते.
हं. हं.
इथे खासदारकी निवडणूक नाही आहे किंवा किंवा आमदारकी निवडणूक नाही आहे, इथं फेस व्हॅल्यू असतो.
हं.
कारण नगरसेवक हे खूप छोटा, आता चारचा प्रभाग असेल तरी तो तेवढा तेवढा पुरता असतो.
हं. होय.
तो माणूस घराघरामध्ये जो पोचतो तो निवडून येतो या निवडणुकीमध्ये.
हं. हं.
आणि आमच्याकडे एकच चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे आता तुमच्या भाषेतला देवाभाऊ, एकच चेहरा आहे.
हं. बरं.
त्या चेहऱ्यावर आम्ही माग दोन हजार सतराला पण निवडणूक लढल्या आणि आता येणारी निवडणूक पण त्या चेहऱ्यावर लढू.
हं. हं.
दोन हजार तेवीस आता जे चोवीस झालं लोकसभा विधानसभा, ती पण त्याच चेहऱ्यावर लढलो आम्ही.
हं. हं.
आणि येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला माहिती पण असेल की महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका आहेत, मग कुठला एक चेहरा नाही, आमच्याकडे फक्त एकच चेहरा आहे, तो देवेंद्र फडणवीस.
हं. हं. हं.
तो चेहरा घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार.
याचा अर्थ मुरलीधर मोहोळांना तुम्ही नेता नाही म्हणत.
नाही, मी चेहरा नाही म्हणत, आम्ही आम्ही कार्यकर्ते आहोत. मी असेल, मुरली मोहोळ असतील, चंद्रकांत दादा असतील, हे आम्ही कार्यकर्ते आहोत भारतीय जनता पक्षाचे.
हं.
आणि भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये एक चेहरा दाखवलेला आहे.
हं.
त्या चेहऱ्याच्या बाहेर आम्ही जाण्याचं म्हणजे मुरली मोहोळ पण असतील, मी पण असेल, चंद्रकांत दादा पण असेल, सगळे हेच सांगतो तुम्हाला, चेहरा हा एकच आहे देवेंद्र फडणवीस.
हं.
राज्यात, देशात चेहरा एकच आहे नरेंद्र मोदी, दुसरा चेहरा कोणी नाही.
ओके. अच्छा. कोणी नाही. आणि पुण्यातही मुरलीधर मोहोळ नाहीत.
मी आता सांगितलं तुम्हाला की मुरली मोहोळ नाही, मी नाही, चंद्रकांत दादा नाही, माधुरीताई नाहीत, आम्ही हे सगळे एका चेहऱ्याच्या मागं आहोत.
ओके. ओके.
म्हणजे जे म्हणतो ना की जितके पण चेहरे आहेत त्याच्या पुढे एक चेहरा आहे आणि आम्ही मागे बॅकग्राऊंडला आम्ही आहोत.
हं. तुम्ही आहात. ओके.